हो, काय सांगताय? हा व्यवहार झालाय? कितीला दिले? 55,000 रुपये दिले काय? किती वेतात आहे? चौथा आहे काय? गाईची कास चांगली आहे मित्रांनो. हे झाली काय? किती दिवस टायमिंग आहे? 10-15 दिवस आहे. कास करणार आहे मित्रांनो चांगली गाई, एकदम चांगली आहे. पाठीमागचा चौक चांगला आहे मित्रांनो. पॅचला चांगली, कातन चांगली. हो, दाताला कसे हो? मस्त आहे गाई मित्रांनो. 55,000 रुपये. 15 दिवस टायमिंग आहे बघा. चांगली आहे गाय. चांगली आहे बा मित्रांनो गाई. 55,000 रुपये. हो, दुधाला कशी हो? दुधाला कसे? 12-12 लिटर. दाताला संपली आहे.
आम्ही व्यापार करत नसले आणि 25 रुपयाला घागर आहे.
12-12 लिटर दोन टायमात देते. 55,000 रुपये रक्कम सांगितली, दिली 55,000 रुपयाला. चांगली आहे मित्रांनो गाय. 15 दिवस टायमिंग आहे तिला. तर शेतकऱ्यांच्या बाजारामध्ये आपणाला 20,000पासून ते 80,000पर्यंत गायी आपल्याला पाहायला मिळतील. शेतकरी कसल्याही प्रकारची फसवणूक करत नाहीत. आपल्याला जर सांगोलच्या बाजारात गाय घ्यायची असतील तर बाजाराच्या डाव्या साईडला, बाजारातून आत येत असताना डाव्या साईडला सर्व गायी या शेतकऱ्यांच्याच गायी असतात आणि त्याच्यानंतर पुढं तिथून पुढं व्यापाऱ्यांच्या गायी चालू होतात. हां, चला. किती किती जातात आहे? किती वेळ जातात आहे? संपली. काय रक्कम काय सांगितली?
45,000.
45,000. दुधाला कशी आहे?
दूध 18 लिटर, 17-18 लिटर दोन टाइम.
17-18 लिटर आहे. इली काय? 45,000 रक्कम सांगितली. दाताला संपली. दूध दोन टायमाचं 18 लिटर दूध आहे. चांगली गाय मित्रांनो. गेल्यामुळे थोडी मोकळी झाली, पण गाय एक नंबर आहे. दुधाला चांगली आहे, सगळ्यात महत्वाचं.
हो, काय सांगताय? काय सांगताय इथं? हा, 45,000. 45,000 रक्कम आहे. चांगली एकदम हायटेड आहे, उंच आहे बघा गाय. हे झाली काय पार्टी आहे? आज बघा उन्हाची उष्णता असल्यामुळे गाय कशा ओरडत आहेत. कितीला घेतली हो? हा, 35,000 रुपये. मागाशी 40ला दिली ना? चांगल्या काय एक तयार आहोत तुम्ही. किती दुधाला कसं आहे?
दूध याला 10 लिटर आहे दोन टायमाला.
दोन टायमाला 10 लिटर. पार्टी आहे?
हा.
किती महिने झाली येऊन?
येऊन एका 3 महिने झालं.
3 महिने झाले. बरं, आता किती वेळात आहे?
हा?
किती वेळात आहे?
दुसरे आता जे.
बरं, इथे तो बरोबर दोघं पण बरोबर आहे.
एकटा.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. प्रत्येक बाजारात असता तुम्ही?
प्रत्येक बाजार आहे आम्ही.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
हा.
नाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
7757.
7757.
04.
04.
9.
9.
002.
002.
हा.
9002.
9002.